शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत ती pH बद्दल, पाण्याच्या pH बद्दल. फवारणी करताना तुमच्या पाण्याचं pHचं किती महत्त्व आहे, pH किती असला पाहिजे, तो जर pH जास्त किंवा कमी असेल तर तो pH नियंत्रित करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमध्ये कोणकोणते असे प्रोडक्ट उपलब्ध आहेत जो तुमचा pH balance करणार आहेत, आणि जर तुमच्या पाण्याचा pH balance असेल तर तुमच्या फवारणीमध्ये त्याचे फायदे तुम्हाला काय होणार आहेत याची सविस्तर माहिती शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कोणत्याही पिकाचे शेतकरी असाल तर पाण्याचा pH हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय असतो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तपासून पाहूया की pH म्हणजे नेमकं काय. आता पाण्याचा pH म्हणजे नेमकं काय? pH म्हणजे काय की पोटॅन्शियल हायड्रोजन. तुमच्या पाण्यामध्ये जे असणारे हायड्रोजनचे आयन आहेत त्यांचा गुणधर्म दर्शवणारं एक मानक आपण म्हणूया, ज्याला आपण pH म्हणतो, म्हणजे काय पोटॅन्शियल हायड्रोजन. आता ह्याचं मानक जे आहे ते 1 ते 14 असं आहे, म्हणजे 0 ते 14 तुम्ही समजू शकता. जर तुमच्या पाण्याचा pH हा 7 पेक्षा कमी असेल तर त्याला आपण म्हणतो की ते ॲसिडिक आहे, म्हणजे काय आम्लधर्मी तुमचं पाणी आहे. जर ते 7 पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण विम्लधर्मी म्हणतो, म्हणजे नॉन ॲसिडिक आपण त्याला द्रावण म्हणतो, आणि 7 हा आकडा हा तटस्थ मानला जातो. अशा प्रकारे तुमचं द्रावण हे ॲसिडिक आहे का नॉन ॲसिडिक आहे हे जे दर्शवतं त्याला तुम्ही pH म्हणू शकता. थोडक्यामध्ये तुम्हाला मी व्याख्या सांगितलेली आहे pH म्हणजे काय. 1 ते 14च्या दरम्यान ते मोजलं जातं आणि ते किती असणं आवश्यक आहे तर याचं जे मानक आहे ते पिकानुसार मातीनुसार वेगवेगळे आहे, परंतु सरासरी pH जर तुमच्या मातीचा आणि पाण्याचा 6.5 ते 7.5च्या दरम्यान असेल तर तो तुमच्या पीक वाढीसाठी योग्य समजला जातो. यानंतर तुमचा दुसरा प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा pH आपण कसा तपासावा किंवा मातीचा pH कसा तपासावा. शेतकरी मित्रांनो, मातीचा pH तपासण्यासाठी सोपा उपाय आहे, तुम्ही तुमच्या मातीचं माती परीक्षण करा. पाण्याचं देखील लॅबोरेटरीमध्ये जाऊन तुम्ही पाणी परीक्षण करू शकता. जर तुम्हाला पाण्याचं तुमच्या घर बसल्या लगेच टेस्ट करायचं असेल तर लिटमस पेपर तुम्हाला मेडिकलमध्ये मिळू शकतो, त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲसिडिक आहे का नॉन ॲसिडिक आहे ते तपासू शकता. त्याच्यातून थोडंसं तुम्हाला जे मानक आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की योग्य कळत नाही, तर तुम्ही pH metre बाजारामध्ये मिळतात, त्या pH मीटरनं तुम्हाला लगेच कळू शकतं तुमचं पाणी त्या ठिकाणी ॲसिडिक आहे का नॉन ॲसिडिक आहे, म्हणजेच तुमच्या पाण्याचा pH किती आहे ते तुम्हाला कळून जाईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये पुढील तिसरा प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा pH आम्हाला समजला, परंतु हा pH balance करण्यासाठी आम्हाला काय करायचं आहे, म्हणजे pH जास्त असेल किंवा कमी असेल, हा pH योग्य असण्यासाठी किंवा तटस्थ असण्यासाठी आम्हाला काय करायचं आहे. बरेच शेतकरी काय करतात की फवारणीच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी 1 ते 2 लिंबू पिळतात, परंतु बऱ्याच अंशी लिंबू पिळणे ही प्रक्रिया योग्य मानली जात नाही, कारण लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, योग्य आहे, परंतु ते पाण्याचा pH दीर्घकाळ स्थिर ठेवू शकत नाही, तो pH पुन्हा त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, बाजारामध्ये आता बरेच असे औषधं उपलब्ध आहे, पुढं मी सांगणार आहे. ती औषधं तुम्ही आणू शकताय, तुमच्या पाण्यामध्ये सुरुवातीला मिसळू शकताय, 10 मिनिटं पाणी हलवू शकताय. पाण्याचा सामू म्हणजे pH हा स्थिर झाल्यानंतर तुमची एक एक करून त्या ठिकाणी काय करू शकताय, औषधं मिसळू शकताय, म्हणजेच कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल. आता मी तुम्हाला काही या ठिकाणी औषधं सांगतो, बाजारामध्ये उपलब्ध आहेत. पहिलं म्हणजे आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर रिच म्हणून तुम्हाला मिळतं, अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये याची मात्रा आहे वापरायची. दुसरं औषध आहे ते म्हणजे कृषी टेकचं न्यूट्रा स्प्रेड म्हणून येतं, याची मात्रा आहे 0.5 ते 0.7 प्रति लिटर पाण्यासाठी. यानंतर तिसरं औषध आहे ते म्हणजे उत्कर्ष ॲग्रोचं pH okay, याची मात्रा आहे 0.5 ते 1 मिली प्रति लिटर पाणी. किंवा पूर्वा ॲग्रोकेमिकलचं तुम्हाला pH balancer देखील त्या ठिकाणी मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशी काही औषधं आहेत जी तुम्ही मार्केटमधून, नजीकच्या मार्केटमधून सहजरित्या खरेदी करू शकता. जर तुमच्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रात ती उपलब्ध नसतील तर आता BharatAgri कृषी दुकान या वेबसाईटवरून किंवा BharatAgri ॲपमधून तुम्ही घर बसल्या 100% कॅश ऑन डिलिव्हरीसह औषधं मागवू शकताय आणि त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकताय. शेतकरी मित्रांनो, ही अतिशय योग्य पद्धत आहे pH balance करण्याची. लिंबानं दीर्घकाळ pH balance करू शकत नाही. ही जर तुम्ही त्या ठिकाणी औषधं वापरली, याच्यापैकी कोणतंही एक वापरा आणि जर तुम्ही त्याची फवारणी घेतली तर रिझल्ट तुम्हाला नक्कीच तुमच्या डोळ्यासमोर दिसतील. आता याच्यानंतर शेवटचा मुद्दा म्हणजे काय की काय फायदा होईल जर तुम्ही पाण्याचा pH balance केला किंवा काय महत्त्व आहे बॅलन्स pHचं पाणी वापरण्याचं. शेतकरी मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये पाणी योग्य सामूचं मिळत होतं, परंतु आता नैसर्गिक चांगलं पाणी तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तुम्ही साधं कुठलंही विहिरीचं पाणी पिऊन बघा, बोरवेलचं पाणी पिऊन बघा, नदीचं पाणी पिऊन बघा, थोडंसं तुम्हाला खारवट पाणी त्या ठिकाणी लागणार आहे, क्षारपड पाणी लागणार आहे. गोड पाणी तुम्हाला आता उपलब्ध नाही. जर पाणी गोड असेल तर आपण समजू शकतो की त्याचा सामू योग्य आहे, परंतु पाणी खारपड आपल्याला लागत आहे म्हणजेच काय, तर पाणी दूषित आहे. कसं दूषित होतं? जे काही आपल्या गावामधून आपण वेस्टेज water जे सोडतो, वेस्टेज पाणी जे वेगवेगळ्या माध्यमातून नदीमध्ये सोडतो, त्यामुळं नदीचं पाणी खराब होत आहे. जे काही वेगवेगळ्या फॅक्टरी असतील, कारखाने असतील, त्यांचं देखील दूषित पाणी आता आपल्या चांगल्या नैसर्गिक स्रोतांमध्ये मिसळत आहे. त्याच्यामुळं काय होतं की पाणी दूषित होतं, पाण्यामध्ये वेगवेगळे रासायनिक केमिकल घटक त्या ठिकाणी मिसळले जातात आणि त्यामुळे त्या पाण्याचा सामू आता वाढताना दिसत आहे. 7, 8, 8.5, 9 पर्यंत सामू जात आहे. अशा पाण्यामध्ये तुम्ही जर तुमची वेगवेगळी रासायनिक महागडी औषधं मिसळली पहिलं कारण काय होणार आहे, त्यांचं मिश्रण योग्य प्रकारे होणार नाही, बरोबर. दुसरं काय होणार आहे, त्यांची गुणवत्ता ढासळणार आहे. तिसरं काय होणार आहे, ते ज्यावेळेस मिश्रण तुम्ही तुमच्या पिकांवरती फवारणी करणार त्यावेळेस त्यांचा योग्य प्रकारे वापर त्या पानाद्वारे केला जाणार नाही आणि त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट म्हणजे काय साईड इफेक्ट, कॉर्चिंग तुमच्या पानावरती दिसू शकते. म्हणून योग्य pHचं पाणी वापरणं हे खूप गरजेचं आहे तुमच्या फवारणीचे रिझल्ट चांगले येण्यासाठी. जवळजवळ 40 ते 50% शेतकऱ्यांचे फवारणीचे रिझल्ट न येण्याचं प्रमुख कारण आहे पाणी आपण योग्य pHचं वापरत नाही. त्यामुळे मी हा मुद्दा उचलला होता की आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकांमध्ये खूप क्रांती केलेली आहे, परंतु आपलं जे मुख्य आपला जो बेस आहे ते म्हणजे पाणी. हे पाणी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही योग्य pHनं तुमच्या पिकाला वापरलं तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. वापरून पहा आणि नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. याच्या व्यतिरिक्त पाण्याच्या pHबद्दल शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आणखीन काही त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा, त्याच्यावरती देखील आपण एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास हा विषय तुम्हाला आवडला का नाही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही जर BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि शेतकरी मित्रांनो BharatAgri Marathi YouTube channel पाहत राहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.